नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आलो आम्ही आता नाशिकवरून. काल संध्याकाळीच आलो आणि संध्याकाळी आता आराम वगैरे झाला आणि आज सकाळी लगेच आपलं काम सुरू झालं आहे. तर पित्र वगैरे आपले रविवारी, त्यामुळे सगळ्या भाज्या वगैरे गोळा करून सगळ्या भाज्या बनवित्या. भेंडी, गवार, हे ते.
इथं इथं नव्हते आली टाकले का ग मका?
नाही नाही, तिथं उतरलीच नव्हती ती.
गाईने काय खाल्ली गाईने काय खाल्ली वाटते.
नाही का, उतरलीच नव्हती तेवढी.
नाही.
तर गाईला बांधून दिलं.
तिकडं का ग पप्पा?
कानू इकडून ये. ए बघ काना, काना काय नाही करणार, हळू ये ग.
गायला हवं ना, गायला हवा ना.
आता ते आणायचं गरजेचं होतं का बरं दीदी हातामध्ये?
मी पण खेळायची आणि
हम्म, तू पण आणला
मग हवेत हवेत खेळायची मजाच येते.
असं का? काय मज्जा कानाची, कुठं मज्जा येते
मला पकडतो पण येतो.
काना तुला? कुठं करमत
अं, गावाला गावाला म्हणजे शाळेत नाही.
असं?
शाळेत
गावाकडं मज्जा येते काना म्हणतो. गावाकडं मस्त आहे ना, ना? ए बाय, आम्ही एवढी सोयाबीन निघली, एवढी एवढी अशी एवढी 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 पूर्ण. अ हा, त्या तिकडे तेवढं राहिलं बघ. हे बाई, इथून असं डोकं पूर्ण राहिलं.
हे गाईला असं कापून द्यायचं ना.
अगं कापून लई आहे, गवतच लई आहे. दोन दोन तीन तीन वजे काढतो आम्ही रोजचे.
कशीच नाही सोयाबीन लावली का तुम्ही?
तर आम्ही आता ह्या इथं भाजीपाला आणायला चाललो, तिथं दाखवतो मी. काय म्हणतो का ना,
सोयाबीन लावली?
सोयाबीन लावली ती.
सोयाबीन आहे तुम्ही?
हम्म,
तुमचं वावर आहे?
आपलंय असं म्हणायचं.
त्या बापाचं आहे.
हम्म, वापस लागत.
हा, मम्मा.
पप्पा पाहते वरून.
ए, तू कशावर उभी राहिलेली पाहिजे का तुला?
कशावरती?
तिकडे
गोगल गाय उभी नव्हती रे.
दोघं सरक.
हळू चला रे.
तुमच्या बाहेर नाही मुरत का?
ए बा, पंकजा एकदम नाजूक महिना. तो पाय किती पटापटा पटापटा दिदी. अग तो पाय किती पटापटा गेला पुढं.
आता आपले फक्त दोनच मिलियन सबस्क्रायबर.
हा,
आपले दोनच दोनच मिलियन सबस्क्रायबर राहिलेले आहे फक्त.
भाजीला हे त्याला शेंगा आल्या. ये बाय असे बाय.
हम्म.
मी तुला म्हणले ना तिथं मिरच्या बिरच्या
किती वर्ष हाऊस करीत यार?
उपटूनच घे ना रे.
आज आपल्याला खूप मजा आहे. आज आपली.
दोन सबस्क्रायबर राहिलेले. येस.
ते काय तिकडे बी भाजी ना,
म्हणजे तो पाणी पुसून
ना
मेथीच्या भाजीला शेंगा आले.
गाणं. आपले फक्त दोन मिलियन सबस्क्रायबर राहिले. काय केलं तर
हे बे भेंड्या अशा होईल.
चलू जा.
ए हळू रे,
मी मी पण घेऊ का काय?
काय घेतो?
नको नको नको, माझं मी ना मी उद्या पुरतो त्यांच्या नको रे झाला.
ए बाबा, भवानीच्या मंदिरावरती आता झेंडा लावलाय, मस्त भगवा झेंडा.
काय तीस मिलियन सबस्क्राईब.
हा ये बा इकडे गवार बी बर का,
गोवा सबस्क्रायबर.
गवार म्हणजे भाजी असते दीदी.
मम्मी,
हम्म.
माझा एक व्हिडिओ घे याचा.
एवढे.
काय?
तर हे बघा, आम्ही आता साडेपाच वाजले तेव्हा चारा काढायला आलो, कारण की पाऊस झाला दुपारी. वातावरण अजून पण मोसम इतका खराब आहे, इतका खराब मोसम आहे असं वाटतंय आता परत पाऊस येईल का काय. इकड इकडच्या साईडने आला तर असं वाटतंच येईल. एवढा दोन वाफे घास कट करून घेतला गाईला आणि गोऱ्याला. तर गा सोयाबीनीमधलं आज दोन एक वाजे गवत काढू म्हटलं होतं, पण पाऊस आल्यामुळं मग ते राहूनच गेलं, तर इथलंच काढून घेऊ. तर चला शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आणि तुम्ही काय बोल <laughs> तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.